आता हिचे किती, दीदीचे किती शब्द होते आणि याचे? हा, आता हे दोघं इकडे या. आता आपला खरा कार्यक्रम सुरू झाला. आता दीदी, तू माईक पकडायचा. हा, ये इकडे. यांना बोर्ड दिसला पाहिजे. इकडे ये तू, इथं, तू इथं उभा राहा. दीदी, तू इथे ये. हा, सगळ्यांना बोर्ड दिसतो का? तुम्ही हे दोघ जण डोळे बंद करतील. डोळे बंद करणं म्हणजे कॉन्सन्ट्रेशन करणं. तुम्ही गौतम बुद्ध, महावीरांचे फोटो पाहिले का किंवा ऋषी मुनींचे? ते तपाला बसताना असे कधी बसले का? डोळे बंद करणं म्हणजे सायकोलॉजिकल एकाग्रता निर्माण करणं, त्याला मेडिटेशन म्हणतात. हा, एकाग्रता वाढते. हा काय जादूगार नाही मी. हे या दोघांची माझी कुठेही ओळख नाहीये. आता हे दोघं शब्द सांगतील, तुमचं लक्ष बोर्डाकडे असेल. मी त्यांना मोटिवेट करेल, मी पेनाचा वापर करेल. तुमचं लक्ष माझ्या पॉइंटकडे असेल आणि तुम्ही दोघांनी फक्त शब्द बोलायचे. दोघांनी वन ॲट ए टाइम बोलायचं. तुमचे डोळे बंद असतील. तुमचा शब्द बोलून झाल्यानंतर मी म्हणेल, व्हेरी गुड, नाईस. कशासाठी? तर तुमचा कॉन्फिडन्स बिल्डअप होण्यासाठी. तुमचं लक्ष इकडं पाहिजे. Are you ready? Are you positive? आता दादा, हे हा आयटम तुझ्याकडे घे, म्हणजे तुझा आवाज मोठा होईल. हं? घेऊन जाऊ नको. हातात राहू दे. हा. हा.
जे माईक असं पुढं
रेडी का?
You don't know to for which things.
हा, close your eyes. Ready? Are you happy? Are you interested? Yes म्हणा.
Yes.
हा, ओके. आता लक्ष द्या. हळूवारपणे, घाबरायचं नाही. स्लोली जायचं, अत्यंत शांततेने जायचं. हा, फक्त शब्द आठवायचा. हा, start, ready.
Potassium.
बरोबर.
Sodium.
बरोबर.
Nitric acid.
Very nice.
Paper.
बरोबर.
Cow.
Very good.
Mango juice.
बरोबर. मँगो ज्यूसचा पुढचा शब्द.
Fan.
बरोबर.
Fan.
Fan.
हा.
Class.
Class.
नाही, फॅनच्या
Fan.
Moon.
Moon.
Door.
Door.
Very good.
Class.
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 Mobile.
Mobile.
बरोबर.
Apple.
Apple.
Coin.
Very nice.
Computer.
Computer.
Very nice.
Window.
Window.
बरोबर.
Photo.
Photo.
बरोबर.
Elephant.
Elephant.
Very good.
River.
Very nice.
Tiger.
बरोबर.
Truck.
बरोबर.
Hospital.
बरोबर.
Doctor.
बरोबर.
Auto.
बरोबर.
Engineer.
बरोबर.
Police.
Police.
नाही नाही.
कंपनी.
बरोबर.
पोलीस.
Police.
बरोबर.
बायसिकल.
बरोबर.
ऍक्सिडेंट.
Accident.
बरोबर.
पंचर.
Puncture.
बरोबर.
गोल्ड.
एकदा जोरात.
हॅलो,
ते शब्द
आधी किती होते यांचे? तेरा. आणि आणि कसे सांगत होते? हा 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 हा. जर आता तसं नाहीये, जसं लिहिलंय तसं सांगतात. बरं, काही मी काही तुम्हाला इंजेक्शन दिले का भाऊ? तिकडं स्पर्श सुद्धा नाही केला त्यांना. प्रोग्रॅमिंग होतं मेंदूचं. तुमच्यामध्ये शक्ती आहे. तुम्हाला जो मेंदू भेटलाय तो अनलिमिटेड मेमरी आहे त्याला. काही जण म्हणतील की ह्या स- आता काही जण म्हणतील की आधी यांना तेरा येत होते, आता सगळे कसे येतात? जे बुद्धिवादी जीवी असतात ना, जीव असतात थोडे ऍडव्हान्स पोरं, ते काय म्हणतात माहिती का? असं कुठे शक्य आहे का? या सरांनी यांना रात्री फोनवर सांगून ठेवलं असेल. माझा फोन आला होता का तुम्हाला? तुम्हालाच नाही, मॅडमला आला नव्हता. मी फक्त रस्त्यानं चाललो आणि म्हटलं चला आपण एकदा आलो होतो, इथूनच मागे गेलो होतो. तुमच्यामध्ये सर्व क्षमता आहे, तुम्ही अशक्य ते शक्य करू शकता. तुम्हाला मानेच्या वरचा जो भाग आहे, जेवढा मेंदू तुमचा आहे तेवढाच मला आहे, जेवढा मला आहे तेवढा तुमच्या सरांना आहे, जेवढा सरांना आहे तेवढा नरेंद्र मोदींना आहे, जेवढा नरेंद्र मोदींना आहे तेवढा दहावीच्या पोरांना दीपिका पादुकोणला सुद्धा तेवढाच आहे. फक्त वापर कसा करायचा हे ज्याला ज्याला कळलं ती माणसं मोठी होतात, आणि ज्यांना नाही कळलं, ज्यांना वापर करायचा कळला नाही, तुमच्या ब्राह्मणीचा बाजार कधी भरतो?
मंगळवारी.
मंगळवारी. ज्यांना कळलं नाही ते मंगळवारच्या बाजारात म्हणतात एक रुपये दे, एक रुपये दे, एक रुपये दे, सारखे मारतात. आता यांनी असेंडिंग सांगितलं.